अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष ज्यो बायडन यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतली आहे. नोव्हेंबर महिन्यात या निवडणुका होणार आहेत. मात्र तत्पूर्वीच बायडन यांनी घेतलेला हा निर्णय त्यांच्या चाहत्यांसाठी धक्कादायक होता. रविवारी बायडन यांनी एक चिठ्ठी लिहून राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून माघारीचा निर्णय जाहीर केलाय. बायडन यांनी Democratic पक्षातून कमला हॅरिस यांना समर्थन देण्याविषयी मत व्यक्त केलंय. कमला हॅरिस भारतीय वंशाच्या असून सध्या त्या उपराष्ट्राध्यक्ष आहे. पण बायडन यांनी माघार का घेतली याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. बायडन यांच्या माघार घेण्याची काय कारणं असावीत हेच आपण पाहू. राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गेल्या आठवड्यात प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यानंतर बायडन यांची लोकप्रियता कमी झाल्याचं काही अमेरिकन एजन्सीचं म्हणणं होतं. हल्ल्यानंतर ट्रम्प यांची लोकप्रियता मात्र वाढली. या लोकप्रियतेचा फटका नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत बायडन यांना नक्कीच बसला असता असा कयास काढला जात आहे. हे सगळं ओळखून बायडन यांनी माघार घेतली असावी अशी चर्चा आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष Barack Obama आणि माजी स्पीकर Nancy Pelosi यांनी बायडन यांच्या कमी होत चाललेल्या जनसमर्थनावर काही दिवसांपूर्वी चिंता व्यक्त केली होती. शिवाय प्रकृती अस्वास्थ्यामुळेही बायडन यांची लोकप्रियता घसरली होती. Democratic पक्षासाठी ही चिंतेची बाब होती, त्यामुळे पक्षातूनच त्यांना विरोध वाढत असल्याच्या चर्चा होत्या. याशिवाय सध्याच्या बायडन यांच्या कार्यपद्धतीवर अमेरिकन जनता खुश नसल्याचंही काहींचं म्हणणं होतं. अमेरिकेच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीपूर्वी संभाव्य उमेदवारांची प्रेसिडेन्शियल डिबेट घेतली जाते. रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प आणि Democratic पक्षाचे जो बायडन यांच्यात गेल्या महिन्यात अशी डिबेट झाली होती. या डिबेटमध्येही फक्त ट्रम्प यांचीच हवा दिसली. त्याउलट बायडन हे अनेकदा अडखळत व फक्त विचार करताना दिसले. प्रेसिडेन्शियल डिबेटमधून बायडन यांच्याबाबत अमेरिकेत नकारात्मक संदेश गेल्याची चर्चा वाढली होती. प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये ट्रम्प यांचीच हवा दिसली. त्यानंतर Democratic पक्षाला निवडणूक लढवण्यासाठी मिळणाऱ्या निधीमध्ये मोठी घसरण झाली. याशिवाय जो बायडन यांचं वाढतं वय आणि स्मृतिदोष यावर सतत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत होते. बायडन चालता चालता पडल्याचे व्हिडिओ काही ठिकाणी व्हायरल झाले होते. त्याशिवाय नाटो समिटमध्ये युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की यांना बायडन यांनी पुतीन म्हणून संबोधलं होतं, तर उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांना ट्रम्प म्हणून संबोधलं होतं. या स्मृतिदोषाचा आजार चर्चेत आला आणि बायडन आणखीन मागं राहिल्याचं बोललं जात आहे. जो बायडन यांचं वय सध्या एक्क्याऐंशी वर्षे इतकं आहे. त्यांची प्रकृती खूपच खराब असल्याचं काही दिवसांपासून दिसतंय. सध्या राष्ट्राध्यक्ष असलेले बायडन हे दिवसाला फक्त सहा तास काम करतात असं काही मीडिया हाऊसचं म्हणणं आहे. त्याशिवाय डॉक्टर्सनी त्यांना अनफिट घोषित केल्यामुळेच ते राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतून बाहेर पडले असतील, असं काहींचं म्हणणं आहे. बायडन यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या माघारीनंतर आता Democratic पक्षाकडून कमला हॅरिस यांना समर्थन मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Oneindia Marathi.